दे इकडे, मी लावतो.
नाही, नको नको मला.
मी लावतो.
बारीक लावलं लावला लावला.
मी लावणार आहे.
लावला.
मला त्यांना लावतो ना.
अरे नका ना, ते मोठं नको लावलो हे का.
हा इकडे आहे ना जवळ, तेच उडून.
अरे लयच नाही हो भारी.
हे काय हो? एवढं थांबा ना.
तिकडे.
बरं थांबा, नीट तर लावून द्या ना. इकडे पुढं करा काय तुम्हाला.
तुला ते गन मोडला माझा काय तो मूर्ख आहेस.
कोणता? कोणता गण नाही मोडला. मूर्ख आहे मी. इकडं बाळ आहे, हनुमान आहे. हनुमान तुला कोण लावलाय रे?
चांगला लावला. काय होते त्याला का?
कसा लावलाय?
चांगला उभा ए अरे बस ए ते आता आता नको.
छान लावला. बघायचं का तुला?
गपचूप बस.
आता छान लावलं. मला कसला लावलाय रे हनुमान आपण? वाकडा लावला काय? नमस्कार, आज होळी आहे.
अरे बस ना ए अरे तसं लावला ना तुला कोणी.
अयो, सांडिलं सांडिलं.
ही पोरगीच लई आहे.
हा इकडे ये, चल.
हो तिकडे.
राहू दे, ये, राहू दे राहू दे.
जरा बी नाही दम निघत.
तुला काय करायचं होतं पोरी?
लावला होता.
हा, बस खाली, बस खाली, बस आता.
धर धर अजून. घे घे इकडे इकडे.
परत रडायचं. डोळा पुसू नको, डोळ्यात कुकू जाईन ते.
कुकू गप गप.
काही नाही झालं, वळू नको.
गप.
हा बस बस खाली बस.
बस बस.
सांडेल आहे त्याने. भरू नका, पराव द्या ना ते. बस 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 खाली बस. ते कुंकू कुंकू लागेल ना हनुमान, गप. ते कुंकू तिच्या हाताला पुशू. कुंकू ह्या हाताला आहे ना हनुमान, उजव्या हाताला पुशू ते.
गप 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 गप.
आवटेदाजी आहेत बघत, आवटेदाजी बघत आहेत.
गपचूप बस.
आवटेदाजी म्हणत आहेत होळी रे होळी पुरणाची पोळी म्हणत आहेत.
ए हनू एक कागद आण रे. हे काढला रे.
पेटायला.
पेटायला हा, हा.
ह्यानी पेटत आहे ना आप्पा?
पेटत पण आणू दे त्यांनी लोक.
हा नाही.
आण.
गोप गोप.
गप गप माझ्या.
कुठं हाणलं नाही आपण तुला? तसं पुसू नको ना डोळ्यात.
डोळ्यात डोळ्यात.
डोळ्या पुसूच नको. आमच्या बाळाकडून थोडं पंचपाळातलं हळद कुंकू सांडलं, त्याच्यामुळं तेच रडायला लागले. रडू नको, हळ हात नको ना लावू. किती छान बसलं.
तिकडे घे ना, तिकडे कुठं चाललं?
या फ्रॉकमुळं सांडलं ना. खालून असतं ना आप्पा. बस आता बस. हे बघ ना, इकडे बघ ना. हा म्हणा होळी रे होळी.
पुरणाची पोळी म्हणा, होळी रे होळी पुरणाची पोळी.
आलं ठेवलं. परत काढावं लागतं.
हा लागला हसायला लगेच. <laughs> इकडून एरंडाचं पान टाकलेलं आहे, ऊसाचं एक पान आहे. बोंबला रे ब ब ब ब, दज्जी म्हणत आहेत बोंबला रे ब ब ब ब. <laughs> इकडं इकडे आहे पिल्लू माझ्या मांडीवर. रोज रोज चटे रोज. तुला कुंकू लावायचं मला सांगायचं ना, सांडलं नसतं ना.
ते हाताने कर, हाताने खाली पडायला लागले हलवा.
काय
ते हा वर वर वर. राहू दे, राहू दे तसंच. राहू दे. ते राहू दे आता, पडलं पडलं तर काही नाही.
नैवेद्य ठेवलेला आहे होळीला. आणि आप्पा काढीच पेटी दे इकडे दरान आहे.
साईडला लावायचं, हे करायचं का ठेवायचं नाही, लावायचं. हे इथे लावून दे. दुसरा पाला साईडला ठेवून लावायचा पाला ना.
पाला हा एक आहे.
हे असला पाला बी जमतो. थोडा आण हाणून पाला. साईडला साईडला ठेवावं लागेल.
आरू खूप छान आरू.
आवाज येत आहे, आवाज येत नाही, आवाज येत आहे, आवाजच येत नाही कारण आम्ही बोलत नाहीत.
बोमला बोमला खाली ठेवा.
हां, या ठिकाणी आता
बोमला. आला.
प्रदक्षिणा, पाय पाय पडा आणि प्रदक्षिणा घाला. पाय पडा, पाय पाय पडलात का?
लांबून लांबून पुळण, हा.
हा, तिकडून जा प्रदक्षिणा. आपाला नाही, थांबा. आपा वा बाजूला. तिकडून जा पुढून हनुमान. चला, घाला प्रदक्षिणा.
बुड्या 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 बुड्या.
पाणी द्या इकडं.
पाण्याचं काही नाही, आता शिकून द्यायचं.
दे ना.
द्या ना इकडं. ओम नम शिवाय. होळी होळी रे होळी पुरणाची पोळी. श्रीराम. ओम नम शिवाय.
ते ठेवलं होतं ना वर. ठेवलं होतं ना.
होळी रे होळी पुरणाची पोळी.
त्यात थोडा तुकडा टाक. ते सरस टाक.
गंध कुठे आहे?
ह्याच्यात टाक रे खोबऱ्याचा तुकडा मस्त.
कुठं?
पळीत म्हणून.
आतमध्ये टाकायचं थोडा थोडा टाकायचा. हा, ते काही तसं. हा, बस बस, त्याच्यावर राहिली ते.
बाप्पा गेला.
गेला.
अंगारा लावला का बाबाकडून अंगारा?
अंगाला नाही लावला बाबा.
ए पुरी.
बाबा.
कुणी सांडिलं हे?
बाळाने फ्रॉकने तुझ्या. छान. या ठिकाणी माता भगिनी पण आलेल्या आहेत, त्या पण होळीचं पूजा करीत आहेत.
बरं.
बाकी काय शिक्षण शिक्षण तेवढंच झालं.
बांधवांची झाली.
बाबा, मी पाणी पिणार आहे.
हा, या. बघा, या ठिकाणी होळीला नैवेद्य असतोय आणि आता बोंब असते. वाज तसे बोंब कोणी न ऐकते कानी, असा तुकोबरायांचा अभंग आहे. आता इथं कडबा आणलेला आहे आप्पानी. कडब्याची पेंडी कायला असती? हं? ते आता पेटलंच नाही, पण तुम्ही कसं पेटत?
ए, पेटले ना, पेटत ते आता नको हालू, ते बरोबर पेटत असते. टाक टाक त्याच्यावर राहू दे ना, जाळ तिथं. ते सरच टाकलं होतं तो.
पेटील होतं ना.
अरे कायमचा तुकडा एक टाक म्हणलं होतं.
एक टाकलाय ना.
आणि मग ते बाकीचं कशाला मी ठेवलेलं होतं ना गरम करून. लय बुद्धिमान माणसं दोघं. सरळ.
पेटा. हा, ये प्रदक्षिणा कर ना. बोंबलली की नाही?
बाया नसतात बोंबलत. तुम्हाला माहिती आहे?
नाही हो, मला नाही माहित म्हणून विचारलं मी.
बाया नसतात अहो, माणसं असतात.
बरं बरं बरं. त्याच्यामध्ये पण असतंय काही बघा, माता भगिनी बोंबलत नसतात.
तुम्हाला माहित नसायला पाहिजे का मला?
हे बघा, आप्पानी आता इकडून पेटेली आहे आणि तिकडं टाकीत असतात, ते इकडे फेकीत असतात, मला माहिती आहे. की बघा, इकडून फेकिली, आता इकडून ते टाकणार आहेत. गावात जायला लागतं पेंड्या घेऊन.
बाबा.
झालं का एवढंच? झालेली अशा प्रकारे होळी. तर या बाळांनो, या या इकडं. तर अशा प्रकारे होळीचा सण.
बॅक कॅमेरा करू आता मला एवढं काढ.
हा, काढ ना मग. होळीचा सण आम्ही आत्ता होळी केलेली. हे बाळ आहे, हनुमान आहे. त्याचप्रमाणे वडिलांनी विधिवत पूजा केलेली आहे आणि गीतांजली छानपैकी होलिका मातेची रांगोळी काढीत आहे. या होळीच्या सणानिमित्त आपल्या मनातील, घरातील वाईट विचार जळून दे आणि चांगले विचार येऊ दे अशी मागणी केली जाते. होळी होळी म्हणजे काय आहे? एक आख्यायिका आहे. होळीमध्ये होळी म्हणजे कोण होती? होलिका नावाची हिरण्यकश्यपूची बहीण होती आणि आपल्या भक्त प्रल्हादाला ते भगवंताचं नाव घेतो म्हणून त्याला काय करायचं होतं? मारायचं होतं हिरण्यकश्यपूला. मग हिरण्यकश्यपूने वेगवेगळे शक्कल लावली. त्यांनी काय केलं? गरम पाण्यात, कढईच्या पाण्यात त्याला टाकलं पण गार झालं. डोंगरावर फेकलं तरी वाचला भक्त प्रल्हाद. आणि त्यानंतर मग होलिकेने काय केलं? होलिकेने काय केलं? गरम एकदम अग्नी लागलेली होती. अग्नीमध्ये पण तिला त्याला घेण्याचा प्रयत्न केला आणि तिला वाटलं, तिला एक वरदान होतं, ती अग्नी तिला काहीच करणार नव्हती. पण भगवंताचा महिमा असा असतोय की भक्ताला तिने मांडीवर घेतलं त्यामध्ये. आणि विशेष म्हणजे भक्त प्रल्हादाला नाही, पण होलिका मात्र त्या ठिकाणी भस्म होऊन गेली. तेव्हापासून होलिका म्हणजे होळीचा दिवस आपण साजरा करतो. नामाचं महत्त्व किती आहे? प्रभू रामचंद्राचं, विष्णूचं जे नामस्मरण करीत होते भक्त प्रल्हाद, त्यांच्या या सर्व ताकदीमुळं असणारं वरदान त्या होलिकेला भस्म करून, वरदान न ठरता तो शाप ठरला आणि ती त्या ठिकाणी भस्म झाली. अशा प्रकारे अनादी अनंत काळापासून आपल्या हिंदू प्राचीन संस्कृतीमध्ये आपण होळी हा सण साजरा करतो. होळीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऋतुमानाने सुद्धा हे महत्त्व आहे. आता उन्हाची रिपरिप वाढलेली राहते आणि होलीमध्ये आपण जो नारळाचा, बघा, कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणावर होळी साजरी केली जाते. शांत बस रे.
दिदू, बाजूला दिदू.
इथे बस.
इथं, इथं, इथं बस चटईवर.
कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणावर होळी साजरी केली जाते आणि असं फार प्राचीन असं महत्त्व आहे या होळीचं.
होय.
तर तुमच्याकडे होळी साजरी कशी करतात अवश्य कळवा. ह्या चालू असलेल्या परंपरा आपल्या पूर्वजांनी अशा टिकून ठेवलेल्या आहेत. त्या आपल्याला अव्याहतपणे अशाच जर टिकून ठेवायच्या असतील तर आपण नक्कीच आपल्या सणांना, आपल्या परंपरेला जसं आहे तसंच स्वीकारणं आणि तसंच पाळणं हे आपलं काम आहे. त्यामुळं.
आपण होळीच्या सणाच्या सर्वांना शुभेच्छा देऊ.
कपडे का
त्याचप्रमाणे धर्मवीर श्री संभाजी महाराजांना याच 40 दिवसामध्ये औरंग्यानं हालहाल करून मारलं होतं. याच धर्मवीर श्री संभाजी महाराजांच्या 40 दिवसाच्या अनन्यसाधारण बलिदानामुळं आपण हे सगळे सण सप्ताह साजरे करतो. आपण तुम्ही आम्ही हिंदू म्हणून साजरे आहोत. हे सगळं होत असताना आपण धर्मवीर श्री संभाजी महाराजांच्या या 40 दिवसाचा बलिदान मास पाळतो. तो बलिदान मास पण पाळायचा आहे. आवडतो गोष्ट टाळायची. प्रत्येक घास खाताना, पाण्याचा घोट घेताना धर्मवीरांचं स्मरण आपल्याला झालं पाहिजे. त्याचमुळं आपल्याला हे सण परंपरा आपण साजरे करतो. पुन्हा एकदा धर्मवीर श्री संभाजी महाराजांना स्मरून होळीच्या सर्व हिंदू बांधवांना, वारकरी बांधवांना शुभेच्छा. जय श्रीराम, जय शिवराय. होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी, होळी रे होळी म्हण ना आता. होळी रे होळी पुरणाची होळी रे होळी, होळी रे होळी.
होळी पोळी, पुरणाची पोळी, पुरणाची पोळी.
ओ, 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 ही बोंब का ठोकली जाते? बस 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 बस. ही बोंब यासाठी ठोकली जाते की वाईट विचारांची आपल्या मनामध्ये घरामध्ये असलेली वाईट विचारांची शक्ती नष्ट व्हावी आणि चांगल्या विचारांना स्थान देऊन देवदेव धर्मासाठी आपण कटिबद्ध राहावं, हीच या सर्व सणांमागे भावना आहे. पुन्हा एकदा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. जय धर्मवीर शंभूराजे. चला.